तर नात्यामध्ये लग्न केल्याने किंवा consanguineous marriage केल्याने वंध्यत्वावर किंवा इन्फर्टिलिटीवर परिणाम होतो का? तर हो, नात्यामध्ये जर लग्न असेल तर त्याच्यामुळे वंध्यत्वाचं प्रमाण त्या केसेसमध्ये जास्त असतं. जे नात्यामध्ये लग्न होतं त्याला इंग्लिशमध्ये consanguineous marriage म्हटलं जातं. तर नात्यात लग्न म्हणजे काय? जसं आत्ते-भावाशी किंवा मामे-बहिणीशी लग्न करणं, याला consanguineous marriage म्हटलं जातं. आणि हे किती पिढ्यांमध्ये आहे. जर तुमची पहिली पिढी असेल तर त्याच्यात थोडं प्रमाण राहील. दुसरी किंवा तिसरी पिढी असेल तर त्याच्यामध्ये वंध्यत्वाचं प्रमाण हे वाढत जातं. सो नात्यामध्ये लग्न करणं टाळायला हवं. मग याच्यामध्ये असं पण प्रश्न विचारला जातात, की मॅडम, आमच्या दोघांचा ब्लड ग्रुप सेम आहे, तर त्याच्याने वंध्यत्वावर परिणाम होईल का? नाही. तुमचा दोघांचा ब्लड ग्रुप सेम असेल तर प्रेग्नन्सीसाठी प्रॉब्लेम येत नाही. फक्त फिमेलमध्ये जर ब्लड ग्रुप निगेटिव्ह असेल तर त्याच्यावर थोडासा रक्तगटाचा परिणाम बाळ होण्यासाठी होऊ शकतो. जसं फॉर एक्झाम्पल की मी असं पण कपल बघितलेत की ज्यांनी नात्यामध्ये लग्न केलं आहे आणि त्यांची तिसरी पिढी आहे आणि त्यांना 3 मुलं होत आहेत आणि त्या तिघही मुलांना इन्फर्टिलिटी आहे. सो consanguineous marriageचा परिणाम ह्या तिघं मुलांवर झाला. किंवा काही फिमेल्समध्ये आपल्याला बघायला भेटतं की आई-वडिलांनी नात्यामध्ये लग्न केलं आहे आणि मुलींना अंडे कमी होणे किंवा पाळीच न येणे किंवा गर्भाशयाची साईज छोटी राहून जाणे, तर असे परिणाम होऊ शकतात. Thank you.